नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राशन कार्ड धारकांसाठी खुशखबर आहे, गहू तेल तांदळासोबत मिळणार या अन्य बारा वस्तू मोफत ration card holders याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही रेशन कार्ड धारकांसाठी खुशखबर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी रेशन कार्ड होल्डर्स काय आहे बघा अपडेट. पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत केंद्र सरकार देशभरातील सुमारे ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य पुरवत आहे. या योजनेमुळे गोरगरीब आणि गरजू लोकांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. शिवाय काही राज्यामध्ये बाजरीचेही मोफत वाटप केले जात आहे आणि याच पार्श्वभूमीवर रेशन कार्ड धारकांसाठी आणखीन काही चांगल्या या ठिकाणी बातम्या येण्याची शक्यता आहे. बघा, रेशन कार्ड धारकांना मोफत मिळू शकते सरसोचे तेल. वृत्तसंस्थांच्या अहवालानुसार नवीन सरकार स्थापन झाल्याने केंद्र सरकार रेशन कार्ड धारकांना मोफत सरसोचे तेल देण्याचा विचार करत आहे. जर हे घडले तर गरीब कुटुंबांना मोठा दिलासा मिळेल, कारण सध्या सरसोच्या तेलाचे दर बरेच जास्त आहेत. केंद्र सरकारने काही महिन्यांपूर्वी मोफत खाद्यतेलाचेही वाटप केले होते. त्यामुळे सरकारने पुन्हा एकदा सरसोचे तेल मोफत दिले तर ते गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी मोठी भेट ठरेल. बघा, सध्याचे लाभ काय आहेत. रेशन कार्ड धारकांना सध्या गहू आणि तांदळाचा लाभ या ठिकाणी मिळत आहे. अंत्योदय कार्डधारकांना एकवीस किलो तांदूळ आणि चौदा किलो गहू वितरित केला जात आहे. जुलै महिन्यात एकवीस किलो तांदूळ, नऊ किलो गहू आणि पाच किलो बाजरी वाटप करण्याची शक्यता आहे. बघा, गरिबांसाठी ही आशादायक योजना आहे. ही योजना गरीब आणि गरजू लोकांसाठी खरोखरच वरदान ठरत आहे. यामुळे त्यांना धान्य आणि खाद्यतेलाच्या टंचाईला सामोरे जावे लागणार नाही. या योजनेमुळे देशातील प्रत्येक नागरिकाला पुरेशा प्रमाणात धान्य मिळेल आणि कुणीही उपाशी राहणार नाही. या योजनेचे फायदे काय आहेत बघा, तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. अन्न सुरक्षा. या योजनेमुळे गरीब आणि गरजू कुटुंबांना नियमित अन्नधान्य मिळते आणि ज्यामुळे त्यांची किंवा ज्यांची त्यांची अन्न सुरक्षा सुनिश्चित होते. आर्थिक बोजा कमी. मोफत धान्य आणि तेल मिळाल्याने या कुटुंबावरील आर्थिक ताण कमी होतो. त्यामुळे ते आपले उत्पन्न इतर महत्त्वाच्या गरजांवर खर्च करू शकतात. पोषण सुधारणा. नियमित आणि विविध प्रकारचे अन्नधान्य, त्यात गहू, तांदूळ, बाजरी मिळाल्याने लाभार्थ्यांच्या आहारात सुधारणा होते, ज्यामुळे त्यांचे पोषण सुधारते. सामाजिक समानता देखील या ठिकाणी निर्मा निर्माण होतो. ही योजना समाजातील सर्वात दुर्बल घटकांना लक्षित करते, ज्यामुळे सामाजिक समानता वाढण्यास मदत होते.
एकूणच भविष्यातील आव्हाने म्हणजे या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी काही आव्हानावर मात करणे आवश्यक आहे. वितरण व्यवस्था, इतक्या मोठ्या प्रमाणावर धान्य आणि तेलाचे वितरण करणे हे एक मोठे लॉजिस्टिक आव्हान आहे. त्यासाठी कार्यक्षम वितरण यंत्रणा आवश्यक आहे. गुणवत्ता नियंत्रण, वितरित केले जाणारे जे अन्नधान्य आहे आणि तेल जे आहे ते योग्य गुणवत्तेचे असणे महत्त्वाचे आहे. यासाठी सतत देखरेख आणि नियंत्रण आवश्यक आहे. लाभार्थी निवड म्हणजे योग्य लाभार्थ्यांची निवड करणे आणि बोगस रेशन कार्डांना आळा घालणे हे एक महत्त्वाचे आवाहन आहे. जागरूकता म्हणजे बऱ्याच लाभार्थ्यांना या योजनेबद्दल पूर्ण माहिती नसते, त्यामुळे जागरूकता देखील वाढवणं हे तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. बघा, अशा प्रकारे रेशन कार्ड आणि त्याद्वारे राबवल्या जाणाऱ्या विविध कल्याणकारी योजना या देशातील कोट्यावधी गरीब आणि गरजू लोकांसाठी जीवनदायी ठरत आहे. या योजनांमुळे त्यांच्या जीवनमानात सुधारणा होत असून देशाच्या विकास प्रक्रियेत त्यांचाही सहभाग या ठिकाणी वाढत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी रेशन कार्ड धारकांसाठी खुशखबर आहे, जी रेशन कार्ड होल्डर्स अपडेट आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.